500 रुपये जोडी आहे, 850 रुपये जोडी, 900 रुपये जोडी आहे फक्त. विथ सिक्वेन्स आहे. हे तुफान मध्ये चालू आहे. ह्याच्यामध्ये पण कॉटन, बनारसी सॅटिन, ढाका कॉटन पण म्हणू शकतो. कटवर्क बांधणी 999 रेट मला.
कट 900. हॅलो नमस्कार, मी दीपा. आज आपण आलो आहोत Pune तील वाघोलीमधील सत्यनारायण क्लॉथ स्टोअर्स या शॉपमध्ये. सध्या यांच्याकडे साड्यांवरती सर्वात मोठा Sale सुरू आहे. आज आपण या सेलमधील साड्यांचं कलेक्शन बघणार आहोत. दुकानाचा पत्ता आणि फोन नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे.
विस्कोस फॅब्रिक आहे, विस्कोस, डोला नाही आहे, विस्कोस फॅब्रिक आहे.
विस्कोस, हां, डोला नाही, विस्कोस.
2000ची साडी आहे, Offer रेट ओनली 999. रेट मला माहीत होतो पण परत क्रॉस कन्फर्म करत होतो.
999. हां, 999.
मेन म्हणजे काय गोष्टी बघायची आहे आता. मॅम प्लीज थोडंसं बॉर्डर दाखवा.
हां,
बॉर्डरला बघा, कटवर्क आहे, स्कॅलोप्स म्हणतात ह्याला आमच्या भाषेमध्ये, टेक्निकल भाषेमध्ये स्कॅलोप्स म्हणतात.
हो, कटवर्क आहे. हां,
अच्छा, हे मी टेक्निकल शब्द काय एवढे सांगू शकतो कारण की मी स्वतः मॅन्युफॅक्चरिंगमध्ये.
बॉर्डर सुंदर आहे याची.
हे बघा, कटवर्क आहे. हे पहिले ह्याचं प्राइसिंग जे होतं, ह्याचं प्राइसिंग जवळपास 1550 वगैरेचे मार्केट प्राइसिंग होतं. हे पल्लू बघा, रिच पल्लू, फक्त आणि फक्त 999.
हां, 999, 1000च्या आतमध्येच.
Yes, the gorgeous purple colour, blue colour, maroon design पण अवेलेबल आहे ह्याच्यामध्ये.
डिझाईन पण वेगळ्या आहेत.
हे पर्टिक्युलर आयटम more than 1000 pieces आपण सोल्ड आउट केले. तो स्वतःचा हा आयटम आहे. ह्या आयटममध्ये ॲक्च्युली डे वन पासूनच आपण एकदम रेटचा हे केलं होतं, तर हे 950 रुपयाला पडणार आहे आता तुम्हाला. येस, तर तुम्हाला एकदम फेअर, म्हणजे असं नाही की नुसतं एवढीची एवढ्याला, एवढीची एवढ्याला, काही बोलण्यासाठी सांगितलं जाईल. जे प्रॉपर फेअर आहे तेच सांगितलं जाईल. हे पण थोडं सेमी कोरा तुम्ही असं बोलू शकता, विथ सिक्वेन्स आहे हे.
हां, सिक्वेन्स आहे.
कलर रेंज भरपूर आहे, स्टॉक पण भरपूर आहे ह्याच्यामध्ये.
याची प्राइस काय?
हे 950 रुपयाला.
950 रुपयाला.
हां, त्याच्यानंतर हे जूट लिननमध्ये, प्रिंटेड जूट लिनन, ठीक आहे, 900 रुपये जोडी आहे फक्त, बरोबर ना?
हां, 900 रुपये जोडी.
येस, 900 रुपये जोडी आहे फक्त.
900 रुपये जोडी. खूप सुंदर साडी आहे.
Office wear, daily wear,
Officewear, dailywear.
रुबाबच पडतो ना लिनन साडीचा.
हो,
पल्लू पण बघा ना, डिझायनर पल्लू, ऑफकोर्स विथ ब्लाऊज साडी आहे.
सुंदर आहे.
900 रुपये जोडी.
त्यानंतर प्युअर सिल्कमध्ये हे तर सुपर तुफानमध्ये चालू आहे. डमरू वादक जे डिझाईन आहे हे 2500ची साडी फक्त आणि फक्त आता बिगेस्ट Sale ऑफ the इयरमध्ये तुम्हाला भेटणार आहे 1500 रुपयाला.
हां,
पदर बघा,
1500 रुपयाला. पदर छान आहे याचा.
क्वांटिटीमध्ये जात आहे माल. त्याच्यानंतर हा एक आयटम बनारसी सॅटिन, 1900 रुपयाची साडी आहे. तशी 2490ची साडी होती, Discount कट करून 1900ला पडेल. पण आता बिगेस्ट Sale ऑफ the इयरमध्ये Offer पे Offer फक्त आणि फक्त 1490 रुपयाला.
ऑफरवरती Offer. 1490 रुपयाला.
फ्रेश आहे साडी, कलर वगैरे बघू शकता.
फ्रेश.
आत्ताचा जो पार्ट आहे ना तुम्ही प्रॉपरली बघा, कारण की आता तुम्हाला मी एक झटका पण देणार आहे. कलर बघा किती फ्रेश आहे, फॅब्रिक वगैरे पण तुम्ही बघू शकता, जरी प्रॉपर आहे, कुठल्याही ह्याच्यामध्ये काही प्रॉब्लेम नाही मिळणार.
फ्रेश कलर आहे सगळे.
डिझाईन पण येतील, सगळं काही येणार. बघताय आता झटका काय देणार, झटका बघा.
हां.
हा पीस 2490ला पडेल.
ओके.
एक घेतला तर 15%, दोन घेतलं तर 20%, समजून घ्या.
20%.
आता तुम्हाला हा फक्त हा दाखवला तर हा पण चांगला वाटला, बरोबर आहे.
हा चांगला. हो.
पण ज्यावेळेस हा पीस बाजूला जाईल तर हा पीस हेवी लगेच समजून येईल तुम्हाला, तो फरक आहे. सत्यनारायणमध्ये तुम्हाला एक प्रीमियम क्वालिटीजमध्येच भेटेल. हे थोडंसं असं का आता मला करावं लागतंय, कारण की मार्केट आता ऑडियन्स चा परसेप्शन खूप चेंज होतंय. फक्त डिझाईन्स बघतायत, फॅब्रिक्स वगैरे बघत नाहीये.
हां.
तर तुम्हाला प्रत्येक ह्याच्यामध्ये डिझाईन्स वगैरे मध्ये फॅब्रिक कमी झालं तर रेट्स वगैरे मध्ये भरपूर फरक पडतो रेट. आता हे बघा,
हा कलर सुंदर आहे, मोती कलर.
ह्याच्यामध्ये मग डिझाईन्स पण आहे. पहिलावाला पण चांगला होता, पण हे आता हे दुसरा लॉट टाकल्यानंतर हे जास्त बेटर वाटतंय.
हां हां, हे जास्त बेटर वाटतं.
आता हे बघा, हे सगळीकडं 1500-1600 रुपये जोडी आहे, बरोबर. आपल्याकडं 1180 रुपयाला सिंगल आहे. तर तुम्ही म्हणणार सगळीकडं 1500 रुपये जोडी आहे, आमच्याकडे 1180 रुपये सिंगल कशी काय?
1180 रुपयाला सिंगल. सिंगल.
आता तुम्हाला गंमत दाखवतो.
आता हे बघा, हे आणि हे डिझाईन सेम आहे, दिसायला पूर्णपणे सेम आहे, पण हे माझ्याकडे जे तुम्ही 1500-1600 रुपये जोडीला घेताय, हे माझ्याकडे फक्त आणि फक्त 1400 रुपये जोडी आहे.
सेम आहे. 1400 रुपये जोडी.
हे 1180 रुपयाला सिंगल आहे.
क्वालिटीमध्ये फरक.
ह्याच्यामध्ये पण क्वांटिटी भेटेल, ह्याच्यामध्ये पण क्वांटिटी भेटेल.
कलर सगळे ब्राईट आहेत ह्याच्यामध्ये.
त्याच्यानंतर हे बघा, हे तक्षशिला,
तक्षशिला.
म्हणजे all over Maharashtra super duper hit.
Super duper hit Takshashila.
पदर पण बघा किती भरलेलं आहे. 1400 रुपये जोडी आहे फक्त.
1400 रुपये जोडी.
लाईट वेट कॉटन, 2000ची साडी फक्त 990 रुपयाला विथ टॅसल.
कॉटन बेसमध्ये.
हे आपला पण येतील, आपला म्हणजे हे जे मिरर वर्क आहे तो पण येईल ह्याला, चिकनकारी वर्क. ह्याला तुम्ही ढाका कॉटन पण म्हणू शकता. आता कसं आहे, आता ठीक आहे, एवढ्या तुम्हाला सगळ्याच गोष्टी लक्षात ठेवायची गरज नाहीये. मॅन्युफॅक्चरिंगच्या दृष्टिकोनातून सांगतो तुम्हाला, पण फक्त तुम्हाला ॲज नॉलेजसाठी पाहिजे असेल तर ह्याला ढाका कॉटन पण म्हणतात.
नॉलेजसाठी. हां, ढाका कॉटन.
आयटम्स भरपूर आहेत, आयटम्स भरपूर आहेत आपल्याकडं.
ह्याची रेंज काय आहे?
990 आहे फक्त.
990 रुपये.
महाराष्ट्रात बिगेस्ट Sale मध्ये 990. आता हा आयटम बघा, खूप क्रेझी आहे. Cutwork bandhani with embroidery, rich pallu, ombre pattern म्हणजे ड्युअल कलर.
cut.
आता हे बघा, हे इकडे सगळं कटवर्क आहे, पूर्णपणे कटवर्क आहे, एम्ब्रॉयडरी आहे, खाली जरीचा आहे बॉर्डर. फक्त आणि फक्त 1030 रुपयाला.
1030 रुपयाला.
2500ची साडी 1030 रुपयाला.
कलर्स वेगवेगळे.
हे साडी बघू शकता तुम्ही, हे साडी फक्त आणि फक्त 500 रुपये जोडी आहे.
500 रुपये जोडी.
येस, साडी समजून घ्या. आमच्याकडे असे भरपूर कस्टमर येत आहेत जे ही साडी नेसून पण येत आहेत.
हां,
साडी पूर्ण आहे, विथ ब्लाऊज आहे, दिसायला पण एकदम टॉप क्वालिटी दिसते.
विथ ब्लाऊज आहे. 500 रुपये जोडी फक्त.
500 रुपये जोडी, रेग्युलरला यूज करतायत लेडीज आणि रिपीटमध्ये घेऊन जात आहेत.
डेली यूजसाठी.
डिझाईन्स भरपूर येतील याच्यामध्ये. त्याच्यानंतर थोडा हे जे आहे हे 850 रुपये जोडी. थोडंसं फॅब्रिक फरक येईल, थोडं डिझाईन फरक येईल, जरी जास्त येईल.
850 रुपये जोडी. हां,
अजून भरपूर आयटम्स आहेत, भरपूर आयटम्स आहेत. पण तुम्हाला अजून एक जे बिगेस्ट Sale ऑफ the इयरची, महाराष्ट्राच biggest सेलची जी Offer सांगायची आहे, या तुम्हाला दाखवतो. येस, आता तुम्ही माझ्याकडे बघू शकता, इकडं पार असं वाटणार तुम्हाला जसं विशाल प्रिंटेड साडीचा गोडाऊनच आहे. तर येस, आता विशालच्या ज्या साडीज आहेत तुम्हाला सगळ्यांना रेंज माहिती आहे, 950, 1000, 1500 च्या रेंज आहेत. 1200 रुपयाला जोडी भेटतील तुम्हाला विशालचे.
1200 रुपयाला. हां.
असं नाही की सगळ्याच साडी 1200 रुपये जोडीचे आहेत.
हां.
70-80% 1200 रुपये जोडीच्या साड्या भेटतील. काही 850चे आहे, काही 780चे आहेत, काही 1650 पणचे आहेत.
हं, हं.
जे 1650ची साडी आहे त्याचा जो मूळ किंमत आहे तो जवळपास 2600 रुपये होता, 2650.
हां. हं.
ते आता तुम्हाला 1650, 1850च्या रेंजमध्ये भेटेल. अंबिका 1200 रुपये जोडीला आहे.
हं.
केसरी नंदन 1200 रुपये जोडीला भेटेल.
हं.
लक्ष्मीपती जे आहे ते 950 रुपयाला भेटेल. सुभाष जे आहे ते 850ला आहे. सुभाषचे काय काय आयटम्स 1200 रुपये जोडीला पण आहे.
हं, हं.
त्याचसोबत एक सुपर डुपर हिट आयटम एक दाखवतो मी. हा आयटम प्रीमियम फॅब्रिक, 2500ची साडी आहे, फक्त आणि फक्त 1300 रुपयाला.
हां. 1300 रुपयाला. वर्कमध्ये.
हँडवर्क वगैरे बघू शकता तुम्ही, विथ ब्लाऊज फक्त 1300 रुपयाला साडी भेटेल.
हं. With blouse.
Yes, ब्लाऊजला पण वर्क आहे.
हं.
फक्त आणि फक्त 1300 रुपयाला पडेल. अशा भरपूर ऑफर्स आहेत. तर महाराष्ट्राच्या बिगेस्ट Sale ऑफ the इयरचा आनंद घ्या, लाभ घ्या. सत्यनारायण क्लॉथ स्टोर्सला ताबडतोब व्हिजिट करा. जून एंडपर्यंतच Offer असणार आहे. माझं पर्सनल नंबर दिला आहे, कोणाला काही डाऊट वगैरे काय असेल, ॲड्रेस वगैरेची लिंक वगैरे पण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली. आणि कुठल्याही प्रकारचा डाऊट असेल, feel free to contact us. सकाळी 10 वाजेपासून तर रात्री 9 वाजेपर्यंत तुम्ही कधीही कॉल करू शकता.
आणि बंद कधी नसतं का सोमवारी वगैरे?
नाही, we are open all 365 days.
All day. Okay okay, ठीक. Thank you.
चालेल, कमेंट करून सांगा तुम्हाला अजून काय पाहिजे, कुठल्या साडीज बघायचे, काय बघायचं आहे, किंवा कधी येणार आहे तुम्ही व्हिजिट करायला, प्लीज कमेंट करून सांगा. धन्यवाद.
Okay, thank you.